आपलं प्रकाशपर्व न्यूजमध्ये स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी अनिल खरात कुरगाव इथे विराज कंपनीची शाळा हायस्कूल आहे आणि त्या हायस्कूलमध्ये ते तिथे काम करण्यासाठी राहतात आणि त्यांच्याबरोबर काय प्रकार घडलेला आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
दोन दिवस पूर्वी प्रिन्सिपल माझ्या गाडीपाशी येत आहे आणि मला बोलता है कि ये गाड़ी जो है लगाया है, ये गाड़ी के ऊपर जो ये लोगो लगाया है, ये किसी आयरे गैरे चमारों का फोटो लगा के रखा है, इस गाड़ी को अभी के अभी निकालो.
हे तुमच्यासोबत तुम्हाला तो कधी येऊन बोलला?
हे हे दोन दिवस अगोदर येऊन बोलले आणि हा पंचवीस तारखेला हे तिघं बी आले, दक्षक पाटील आणि प्रिन्सिपल आणि एक सर होते. ते हे तिघं बोलले, वो गाडीपाशी उभं राहून की ह्या गाडीला आता आता बाजूला करा बाउन्सर लोक समोर.
किती लोक आलेले तुम्हाला?
तर चार बाउन्सर होते आणि पाच सहा सिक्युरिटी होती. आणि मग त्याच्यानंतर पुढे गेले तबेल्यामध्ये आणि तबेल्यातल्या दोन माणसं माझे काम करत होते ना, तर त्यांना नऊ वाजता त्यांना हाताला धरून बाहेर काढले आणि दुसरे माणसं आतमध्ये घुसवली आणि म्हणले की ये गंदगी हमको नहीं चाहिए, इनको यहाँ से आप बाउन्सर लोकांना सांगितलं की इनको अभी के अभी यहाँ से हटा दो.
याच्यापूर्वी त्यांनी गाडी बघितली होती तुमची?
या फार बार बघितली.
तुम्ही त्या तिथे काय म्हणून काम करतात?
आणि मी तिथं हॉर्स रायडिंग मुलांना अं, शिकवत आहे. ट्रेनर आहे मी, हॉर्स ट्रेनर आहे आणि मुलाला शिकवतो. पण याच्या आधी काय झालेलं आहे की याच्या आतमध्ये जे गाडी जात होती भंगारची, तर आमच्या माणसाने ती गाडी बघून तिचा फोटो काढला गेला. तो त्याला ती चीड येऊन त्याने जाणीवपूर्वक येऊन आमच्यावर त्यांनी ते असं बोलले की तुम अ, ये ऐसी गाड़ी यहाँ पे खड़ा किया है, ये कोई धर्मशाला है क्या? और ये कोई धर्मशाला क्या है? इस गाड़ी इस गाड़ी को है ना निकल के फेंक दो.
तुम्ही तिथे हजर होते? आपलं नाव काय? घटनास्थळी तुम्ही पण तिकडे हजर होते?
हो, मी पण होतो. मी काम करत होतो तर त्यांनी मला चापट बुक्के करून असं उगारले आणि बाहेर काढले.
तुम्ही त्यांना विचारणा केली नाही का मला का मारताय तुम्ही?
हो, तर त्यांनी माणसं आणलेले दुसरे. ते बोलले, तुम्ही चला, तुम्ही गंदगी साले, तुमची अवकात नाही इथं काम करायची, तुम्ही निघून जा बाहेर.
अच्छा, आता तुम्ही त्या संदर्भात अं, तिथल्या अंतर्गत पाचमार्ग पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे का?
हो, केलेली आहे.
मग पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी बोलले आम्ही वरती पाठवलं.
वरती पाठवतो.
त्यांच्यावरती कारवाई करणार आहे तुम्हाला असं आश्वासन दिलंय?
हो, दिले.
अच्छा, आता हे बोईसर कुरगाव येथील अनिल खरात होते, यांच्या
विशाल साबळे, विशाल साबळे.
यांच्यासोबत जो काही प्रकार घडला आहे हा खूप निंदनीय आहे आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की यांना न्याय मिळवून देण्यात यावा आणि यांच्या फॅमिलीला किंवा यांच्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही आम्ही विनंती करत आहे.
आम्हाला न्याय.